हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास वसंत पंचमी या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, पूजाविधी सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अर्थात माघ शुक्ल पंचमी ही वसंत पंचमी म्हणून ओळखल्या जाते. या वसंत पंचमी आपण जर साजरी केली तर काय फळ आपल्याला मिळते? तर पती पत्नीमध्ये समजा बेबनाव असेल, मतभेद असतील तर ते निघून जाण्यासाठी किंवा पती पत्नीमधील प्रेम नातेसंबंध विश्वास अधिक दृढ होण्यासाठी रती कामदेव पूजन विधिवत करण्यास सांगितले आहे आपल्या धर्मशास्त्रामध्ये. वसंत पंचमीचा तोच एक उद्देश आहे. यासाठी आपण सकाळच्या देवपूजेनंतर देवघराशेजारी पाटवा चौरंग मांडा, यावर पिवळे वस्त्र टाका, कलशस्थापना करा, बाजूला रती कामदेव प्रतिमा ठेवा, यांचे पंचोपचार पूजन करा. कामदेवाला पिवळे वस्त्र, रतीला गुलाबी वस्त्र, चंदन, गंध, अक्षता व तत्सम रंगाची फुले अर्पण करा. दक्षिणेसह तांबूल विडा अर्पण करा. सोळा शृंगार सामान अर्पण करा. हे सोळा शृंगार सामान फार महत्त्वाचे आहे या प्रेम संबंधामध्ये. धूपदीप नैवेद्य दाखवा, पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवू शकता आपण. राधाकृष्णाची आरती आपण या ठिकाणी घेऊ शकता. आणि शेवटी मात्र आपल्याला दहा मिनिटे माळेविना मंत्र जप करायचा आहे आणि आपली अडचण बोलून दाखवायची. आपण जी काही मनोकामना आहे ती बोलून दाखवायची, तिचे निस्सारण हो ही विनंती आपण रती कामदेवला करायची आहे. मित्रांनो, मंत्र जप असाच एक गायत्री मंत्र रती कामदेवाचा. ओम कामदेवाय विद्महे, ओम कामदेवाय विद्महे रतिप्रियाय धीमहि, रतिप्रियाय धीमहि तन्नो अनंग प्रचोदयात. ओम कामदेवाय विद्महे रतिप्रियाय धीमहि तन्नो अनंग प्रचोदयात.
अशा प्रकारे ही वसंत पंचमीची पूजा आपल्याला या ठिकाणी समाप्त करायची आहे. याचे फळ मात्र, पूजा छोटी आहे पण फळ मात्र अगाध आहे मित्रांनो. प्रयत्न करून पहा यावर्षी, नक्कीच आपल्याला त्याचे फळ प्राप्त होण्याची शक्यता जास्तीत जास्त राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा वसंत पंचमी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.